नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर शाळा पुन्हा सुरू झाली, पण संगमनेर तालुक्यातल्या साकूर गावातल्या जिल्हा परिषद शाळेत पहिल्याच दिवशी काहीसं खास घडलं. या शाळेच्या चिमुकल्यांचं स्वागत इतकं सुंदर, मनमोहक आणि प्रेमळ होतं की पाहणाऱ्यांच्याही डोळ्यात आनंदाश्रू आले. आणि याला कारण ठरल्या डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे. साकूरच्या रस्त्यांवर रंगलेली एक रंगीत मिरवणूक. ट्रॅक्टरवरून टाळ मृदुंगाच्या गजरात चिमुकली पाखरं शाळेकडे निघाली होती. डोळ्यांत चमक, चेहऱ्यावर हसू, हातात शिक्षणाचं स्वप्न आणि या स्वप्नांना शुभशकून लाभावा म्हणून समोर उभ्या होत्या डॉक्टर मैथिली तांबे. शाळेच्या प्रवेश वाटेवर उभं होतं रंगांनी, फुग्यांनी, रांगोळीच्या पायघड्यांनी सजलेलं एक प्रेमाचं द्वार. सुस्वागतमच्या अक्षरात लिहिलेलं होतं, हे पंख देणाऱ्या शाळेचं प्रथम पाऊल पवित्र असावं. डॉक्टर मैथिली तांबे यांनी प्रत्येक चिमुकल्याला गुलाब फूल देऊन स्वतः त्यांचं स्वागत केलं. नव्या वर्गात पहिलं पाऊल टाकणाऱ्या 25 विद्यार्थ्यांच्या पायांचे ठसे घेतले गेले. शाळेच्या या पहिल्याच दिवशी शिक्षणाचा हा स्पर्श गोडगोड होता. चिमुकल्यांशी त्यांनी मारलेल्या गप्पा म्हणजे जणू एक प्रेमाचं छोटं विश्व होतं. एक एक बालक त्यांच्या मनात घर करत होतं. कोण शिक्षक व्हायचं म्हणत होतं, कोण डॉक्टर तर कोण पायलट. प्रत्येक स्वप्न त्या डोळ्यांत साठवत होत्या. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तकं आणि शूज वाटपही डॉक्टर मैथिली तांबेंच्या हस्ते करण्यात आलं. सोबत खाऊ, चॉकलेट आणि गोड जेवण, गाणी, गोष्टी, हसू आणि स्पर्श हेच सगळं अनुभवत शाळेचा पहिला दिवस सुरू झाला. या शाळा प्रवेश दिन सोहळ्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन खेमनर, मांडवे सोसायटीचे चेअरमन रुपेश धुळगण, जयराम ढेरंगे, अधिव्याख्याता मुकुंद दहिफळे, शिक्षण विस्तार अधिकारी कल्याण राऊत यांची उपस्थिती होती. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा रुपाली बर्डे, उपाध्यक्ष मनसूर पटेल, मुख्याध्यापक शायदा शेख आणि सर्व शिक्षक वृंदांनी या उपक्रमात मोलाचा सहभाग घेतला. खरं तर शाळा फक्त शिक्षणाचं ठिकाण नसतं, ती प्रेमानं उभारलेली संस्कारांची शाळा असते आणि तिथे शिक्षक नव्हे, मैथिलीताईंसारख्या सृजनशील माऊल्यांची गरज असते. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.